नमस्कार, मी Rahul Kulkarni. देशानं अभिमानास्पद वाटावी अशी वाटचाल केली आहे. असा देश की तो 2014पर्यंत, म्हणजे पहिल्या 1 ट्रिलियनसाठी तर त्याला जवळपास 30 वर्ष लागली होती आणि त्यानंतरच्या दुसऱ्या ट्रिलियनसाठी थोडासा कमी काळ लागला. पण देश स्वतंत्र होऊन 2014 ओलांडेपर्यंत आपली अर्थव्यवस्था ही 2 ट्रिलियन इकॉनॉमीची होती. आणि आत्ता आपल्या देशाच्या नीती आयोगाच्या प्रमुखांनी सांगितलंय की IMFनी, इंटरनॅशनल मॉनिटरी फंडनी असं सांगितलं की भारत ही जगातली चौथ्या क्रमांकाची अर्थव्यवस्था झालेली आहे. जपानसारख्या अत्यंत शिस्तबद्ध आणि जी इनोव्हा गाडी आपण वापरतो ना, अशा अत्यंत सॉफिस्टिकेटेड वस्तूच्या उत्पादनासाठी जो देश प्रसिद्ध आहे त्याला मागं टाकून आपली अर्थव्यवस्था ही 4 ट्रिलियन, 4 ट्रिलियन इकॉनॉमीची झालेली आहे. भारतीय रुपयामध्ये आपल्या अर्थव्यवस्थेचं मूल्य हे 356 लाख कोटी रुपये होतं. आता आपल्या पुढे कोण आहे? तर जर्मनी, चीन आणि अमेरिका. आपण जर्मनीला 2027 पर्यंत मागे टाकू याची पूर्ण खात्री आहे, कारण जर्मनीच्या अर्थव्यवस्थेचं मूल्यांकन हे 395 लाख कोटी रुपये एवढं आहे. हे भारतीय रुपयामध्ये मी सांगतोय. आता हे जे मूल्यांकन होतं, कारण मी अर्थशास्त्राचा विद्यार्थी असल्यामुळं साधारणपणे जी नॉमिनल GDP असते ती म्हणजे आपल्या देशामध्ये सेवा आणि ज्या वस्तूचं उत्पादन होतं वर्षभरामध्ये, म्हणजे विशिष्ट कालावधीमध्ये, त्याचं जे वार्षिक मूल्य असतं त्याला आपण आपल्या देशाच्या विकासाचा दर किंवा त्याचं मूल्य मानतो. ते आज किती आहे? 4 ट्रिलियन म्हणजे 356 लाख कोटी रुपये आहे. आणि अभिमानास्पद गोष्ट अशी की भारत 2014 ते 2025 या काळामध्ये जो विकासाचा रथ घेऊन आगेकूच करतो आहे, अर्थात आधीच्या मनमोहन सिंग सरकारचं कॉन्ट्रीब्युशन, ज्याने 1991 साली आर्थिक उदारीकरण स्वीकारलं आणि त्यानंतर मध्यमवर्ग वाढला आणि त्या मध्यमवर्गाचं बळकटीकरण म्हणजे आपल्या अर्थव्यवस्थेचं बळकटीकरण. आणि त्याहूनही मला नेहमी असं वाटतं, आणि मी ते अनेक व्हिडिओमध्ये म्हटलंय, की भारतीय अर्थव्यवस्थेमध्ये आंतरराष्ट्रीय मानकाप्रमाणे त्याचं विश्लेषण करायला गेलात तर बऱ्याच वेळेला गल्लत होते, कारण आपल्याकडचे सणवार, आपल्याकडचा मान्सून आणि मान्सून नंतर आलेलं पिकाचं उत्पादन याची नेमकी आपल्याकडे आकडेमोड होत नाही, आपण ते गृहीतकावरती मानतो. आणि म्हणून जेव्हा जग वेगवेगळ्या संकटामध्ये असतं तेव्हा भारतीय अर्थव्यवस्था रोबोस्ट म्हणजे स्थिर स्थिरावर असते आणि आपल्याला बचतीची सवय आहे.
तर अशा देशानं गेल्या 10 वर्षामध्ये जो विकासाचा वारू उधळला आहे, त्याच्यामध्ये ह्या सरकारचं कॉन्ट्रीब्युशन निश्चित आहे. कारण ह्या सरकारनं पायाभूत सुविधावरती जेवढे पैसे खर्च केलेत, दरवर्षी बजेटमध्ये 1 ते 1.5 लाख कोटी रुपयाची गुंतवणूक हे सरकार करतं आणि भांडवली गुंतवणूक जेवढी होते तेवढं उत्पादन वाढायला सुरुवात होते आणि चांगलं असतं ते. आता ही आनंदाची गोष्ट आहे की भारतानं 4 ट्रिलियन इकॉनॉमी म्हणजे 356 लाख कोटी रुपयाचं मूल्य भारतीय वस्तू आणि सेवांचं झालेलं आहे. आणि त्यामुळं एक प्रकारे आपल्या पंतप्रधानांनी जे सांगितलं की भारत 2027 पर्यंत विकसित राष्ट्र होईल. विकसित राष्ट्राच्या पॅरामीटर्स संदर्भामध्ये वेगवेगळे निकष आहेत. भारतीय अर्थव्यवस्था मोजत असताना सुद्धा त्याला अनेक संदर्भ लावले जातात, त्याच्यासाठी वेगवेगळ्या पद्धती आहेत. म्हणजे आपण जे खर्च करतो त्याची एक पद्धती आहे, आपलं प्रत्यक्ष उत्पादन किती होतं त्याची एक पद्धती आहे, पण ती अधिक विश्वासार्ह नाही आहे. आता हा जो आकडा आलाय त्यामुळं देशामध्ये खास करून ऑपरेशन सिंदूर नंतर हे सरकार नेरेटिव्ह सेट करण्यामध्ये कमी पडलं होतं आणि एक प्रकारे पाकिस्तानमध्ये तर अशी स्थिती निर्माण झालेली होती की जणू काय पाकिस्तानने 1971 साली भारतानं जो पाकिस्तानचा पराभव केला, थोडे थोडके नाही, 1 लाख त्यांचे सैनिक भारताच्या ताब्यात होते, 95,000 एक्झॅक्ट आकडा. आणि मी जेव्हा बांगलादेशच्या त्या भूमीवरती गेलो जिथे हा विजयस्तंभ उभारलेला आहे, तिथे भारतीय सैनिकांची आणि त्यातल्या त्यात मराठी माणसाची नावं बघितली की तेव्हा अभिमानाने ऊर असं भरून येतो. आणि हा काही प्रादेशिक वाद नाहीये, पण भारतानं जे पाकिस्तानला त्याचे 2 तुकडे करून जो धडा शिकवला होता त्याचा जणू काही बदलाच घेतलाय असा जो आविर्भाव पाकिस्तानमध्ये होता आणि जो खोटा आहे, अशा वेळेला ही आकडेवारी आल्यामुळं काही काळासाठी का असेना पण भारताच्या विकासासंदर्भामध्ये पुन्हा बोललं जातं. आणि खास करून मी आधीही काश्मीरमध्ये मी म्हटलं होतं की युद्ध हा पर्याय नव्हे, पाकिस्तानबरोबर आपण आपली क्रयशक्ती वाया घालून, अर्थात ते अपरिहार्य आहे, पाकिस्तानबरोबर कधी ना कधीतरी आपला मोठा संघर्ष होणार आहे, त्याच्यामध्ये आंतरराष्ट्रीय जिओपॉलिटिक्सची फार मोठी भूमिका असणार आहे. पण अशा वेळेला की जेव्हा भारताच्या विकासाचा दर हा 6.2 ते 6.5 पर्यंत असू आहे आणि तो पुढे 3-4 वर्ष असाच राहिला तर भारत हा जगातली चौथ्या क्रमांकाची असलेली अर्थव्यवस्था लवकरच तिसऱ्या क्रमांकाची होईल, 1.5 वर्षामध्ये होईल असं वाटतं आहे. आपल्यासमोरचा जो चीन आहे त्याचा आणि आपला जो मधला अंतराचा भाग आहे तो खूप मोठा आहे. चीनची अर्थव्यवस्था या जगामध्ये तिचा स्वतःचा वाटा हा जवळपास 16 ते 17% आहे, अमेरिकेचा 25 ते 30% आहे. अशा वेळेला भारतीय अर्थव्यवस्था वेगाने वाढली, 5-4 ट्रिलियन झाली म्हणजे काय झालं, आपल्या तुमच्या माझ्या जीवनामध्ये याचा काय परिणाम झाला आहे, तर याचं साधं सोपं मानक जर आपण मानायचं म्हटलं तर 2014 ते 2025 ह्या काळामध्ये जो काही विकासाचा दर वाढला आणि अगदी 2 ट्रिलियनची भर पडली, तुमच्या आणि माझ्या आयुष्यामध्ये 2014 ते 2025 या काळामध्ये काय बदल झाला, तुमचं आणि माझं उत्पन्न वाढलं का, या एका साध्या निकषावरती ह्या आर्थिक गणितीला आपण आनंदाचं, समाधानाचं, चिंतेचं किंवा हे असं नाहीच आहे असं मानायला. आत्ताच्या स्थितीमध्ये असं दिसतं आहे की बऱ्याच भारतीयांचं ह्या काळामध्ये उत्पादन वाढलेलं आहे. खास करून इतक्या मोठ्या प्रमाणामध्ये महागाई वाढली मधल्या काळामध्ये, तरीसुद्धा लोकांनी त्याच त्याच सरकारांना पुन्हा निवडून दिलं. याचा अर्थ असा की राष्ट्रवाद, हिंदुत्व आणि त्याबरोबरच पोटाला मिळणाऱ्या गोष्टी यामुळं कदाचित ह्या सरकारवरती अजूनही लोक खुश आहेत. पण म्हणून सगळंच काही आलबेल आहे का? साधे 2-3 ठोकताळे जरी आपण बघितले तर जो मिडल क्लास ट्रॅप मानला जातो की भारत हा कधीच विकसित राष्ट्र होणार नाही, त्याचं कारण ह्या देशाची लोकसंख्या. साधारणपणे आपल्याकडे दरडोई उत्पन्न मोजण्याची साधी पद्धती आहे आणि आपल्या देशाचं दरडोई उत्पन्न हे 215 देशामध्ये 141व्या क्रमांकाला आहे. अनेक सोशल इंडिकेटर्समध्ये म्हणजे आरोग्यविषयक, तुमची लाईफ एक्सपेक्टन्सी म्हणजे तुमचं आरोग्यमान किती सुधारलेलं आहे, किंवा शिक्षणावर हा देश किती खर्च करतोय, किंवा मोर्टॅलिटी रेट, नवजात बालकाचा मृत्यूदर, अशा अनेक सोशल मानकावरती बांगलादेश आपल्या पुढं आहे. मग असं काय आहे की तरीसुद्धा भारतीय अर्थव्यवस्थेमध्ये हे बदल होत आहेत? तर त्याचं मुख्य कारण असं सांगितलं जातं की आपल्याकडे असलेलं डोमेस्टिक कन्झम्पशन, 140 कोटी लोकसंख्या. आता ह्याच लोकसंख्येचं जेव्हा ह्या 356 लाख कोटी ह्या आपल्या अर्थव्यवस्थेच्या मूल्यांकनाला जेव्हा आपण भागतो तेव्हा आपल्याकडं दरडोई उत्पन्न येतं केवळ 2000 US dollars annually. जर मध्यमवर्गीय एवढ्या एका निकषावरती ह्या देशाचं आंतरराष्ट्रीय मानकाप्रमाणे मूल्यांकन करायचं झालं तर किमान 12 ते 15 हजार वार्षिक US dollar एवढं प्रत्येक व्यक्तीचं उत्पन्न असायला हवं. म्हणजे आपण खूप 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 मागे आहोत. अडचण फक्त त्यातली एवढीच आहे की आपल्याकडे दरडोई उत्पन्न काढण्याची जी पद्धती आहे ती अशी आहे की एवढ्या 140 कोटी लोकसंख्येला ह्या 356 लाख कोटीला भागून जो आकडा येतो तो आपण गृहीत धरतो. त्याच्यामध्ये नवजात बालक, काम न करणारी मंडळी, बेरोजगार मंडळी, मध्यम वयातली किशोरवयीन मंडळी, महिला ज्या अनुत्पादक स्वरूपाचं काम करतात किंवा पुरुष जे अनुत्पादक स्वरूपाचं काम करतात, अशा सगळ्यांना आपण एकत्रित धरतो आणि त्यामुळं आपलं पर कॅपिटा उत्पन्न हे अतिशय कमी दिसतं. आता हे आकलन केल्यानंतर सुद्धा साधारणपणे मला जे काही अर्थशास्त्राचा अभ्यास आहे त्याप्रमाणे 20 कोटी रुपये खर्च केले एखाद्या कॉर्पोरेटने किंवा सरकारी आस्थापनाने तर एका स्थायी स्वरूपाच्या रोजगाराची निर्मिती होते. आपल्याकडे बेरोजगारी हा गहन प्रश्न आहे. त्या प्रश्नाचं उत्तर अजूनही आपल्याला मिळालेलं नाही. अर्थात सगळंच वाईट आहे असं नाही. जे खाजगी क्षेत्रातल्या गुंतवणुकी संदर्भातले प्रकल्प आहेत ते प्रकल्प आता वाढवणसारखं बंदर म्हणजे महाराष्ट्राच्या मर्यादेमध्ये किंवा खूप साऱ्या इन्फ्रास्ट्रक्चरच्या कामामुळं अपारंपरिक क्षेत्राला जी गती मिळते त्यामुळं अजून तरी बेरोजगारी अकराळ विक्राळ झालेली नाही. पण जे शिक्षित होऊन सरकारी नोकऱ्या किंवा स्थिर नोकऱ्याच्या शोधात आहेत त्यांच्यासाठीचा काळ अजूनही कठीण आहे. शेतकऱ्यांच्या दृष्टीनं की ज्या अर्थव्यवस्थेचा देश स्वतंत्र झाला तेव्हा शेती व्यवसायाचा अर्थव्यवस्थेतला वाटा जवळपास 45% होता, आज तो 15-16% आलाय. पण आजही शेती व्यवस्थेवर अवलंबून असलेल्या ज्याच्यातनं रोजगाराची निर्मिती होते असा भारतीय समाज जवळपास 45 ते 55% आहे. आणि आपल्या शेतकऱ्याचं दरडोई रोजचं उत्पन्न 27 रुपये आहे. म्हणजे काय, तर शेती क्षेत्रामध्ये आपली पिछाट आहे. बेरोजगारीबद्दल आपण उत्तर शोधू शकलेलो नाही आहे. आपल्याकडे सोशल इंडिकेटर्सवरती आपण मागे आहोत. आपल्याकडे जे समाजाचे वर्ग तयार झालेले आहेत, अतिश्रीमंत, मध्यमवर्गीय, कनिष्ठ मध्यमवर्गीय आणि गरीब, हा जो स्तर आहे हा स्तर सुद्धा खूप मोठा आहे. म्हणजे गरीब गरीबच आहे, मध्यमवर्गीय मध्यमवर्गीयातनं वर वर जात चाललेला आहे आणि श्रीमंत हे अतिश्रीमंत होत चाललेले आहेत. तर ही जी कुठल्याही कॅपिटलिस्टिक अर्थव्यवस्थेची अडचण असते ती अडचण ह्या देशामध्ये पण आहे. आणि म्हणून आपल्याकडे एकाच वेळेला अशी गोष्ट आपण बघतो की ज्यामुळं बैल जोडी नाही आहे म्हणून आपल्या मुलांना शेतीला अवताला जुंपणारे शेतकरी आणि दुसरीकडे वारे माप पैसे खर्च करणारे टीनेजर्स जे पुण्यासारख्या शहरामध्ये कल्याणी नगरमध्ये वगैरे वारेमाप पैसे उधळताना दिसतात. हे असे असंख्य विरोधाभास या देशामध्ये आहेत. असं असून सुद्धा ह्या देशानं अत्यंत कमी काळात इतकी विविधता, त्यातला विरोधाभास असूनही जो विकासाचा वारू आपल्या हातात घेतला आणि तो उधळत सोडलाय, ही निश्चित कौतुकास्पद गोष्ट आहे. पण आपल्याला ज्या गोष्टीवरती लक्ष द्यायचं आहे ती ही सगळी आव्हानं आहेत जी मी आत्ता तुम्हाला सांगितली. आणि आता जाता जाता अशा विकासाच्या मार्गावरती निघालेल्या देशानं पाकिस्तानसारख्या टिनपाट देशाबरोबर आपली सगळी शक्ती वाया घालवावी का? तुम्हाला काय वाटतं? थांबूया.